पैठण तालुक्यातील बिडकीन येथे एका बिल्डरने चक्क शासकीय रस्त्यावर प्लॉट पाडून नागरिकांना विकण्याचा प्रताप केला आहे. सुमारे छत्तीस प्लॉटधारकांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने बिडकीन परिसरात खळबळ उडाली आहे. फसवणूक झालेल्या अनेक नागरिकांनी बिल्डर विरोधात कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे. दिल्ली मुंबई कॉरिडॉर प्रकल्पामुळे बिडकीन आणि परिसरात जमिनीचे भाव गगनाला भिडले आहे. त्यामुळे बिल्डर लॉबी मोहक्याच्या जागा हेरून अव्वाच्या सव्वा भावात विक्री करत आहेत. दरम्यान तालुक्यातील बिडकीन येथील पैठण रोडवरील गट क्रमांक आठशे तेवीस मध्ये दोन हजार बारा साली आदित्य बिल्डर्स अँड डेव्हलपर्सतर्फे कैलास नानासाहेब पवार यांनी श्रद्धानगर नावाने प्लॉटिंग सुरू केली. त्यावेळी बिल्डर कैलास पवार यांनी प्लॉटधारकांना शासनाच्या नियमाप्रमाणे एन ए लेआउट केल्याचे सांगून प्लॉट विक्री केले. याचवेळी बिल्डर कैलास पवार यांनी शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी गट क्रमांक आठशे बावीस आणि आठशे तेवीसच्या मधोमध अभिलेखाप्रमाणे मिळकतीमधून पूर्वापार वहिवाटाचा रस्ता पुढे गट क्रमांक आठशे चोवीस मधून छत्रपती संभाजीनगर ते पैठण रोड हा ताब्यात घेऊन त्यावर चक्क प्लॉट पाडून जवळपास छत्तीस वेगवेगळ्या नागरिकांना प्लॉट विक्री करून फसवणूक केली आहे. छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा, पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, पैठण उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर भोरे, तहसीलदार सारंग चव्हाण यांना निवेदनाद्वारे संबंधित बिल्डर विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी फसवणूक झालेल्या नागरिकांनी केली आहे. Gautam Bankar, M C N News, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.